Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पहिल्याच सभेत महापौर आणि सभागृह नेत्यांचे हे पाच मुद्दे चुकले.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या एकशे दोन नगरसेवकांची महापौर उपमहापौर निवडीनंतरची पार पडलेली आजची पहिली सभा चांगलीच गाजली. सत्याऐंशी एवढी प्रचंड नगरसेवक संख्या असलेल्या भाजपचं सभाशास्त्र चुकलंच. याबाबतचे हे पाच महत्त्वाचे मुद्दे. एक, सभा वेळेवर म्हणजे अकरा वाजता सुरू होणं अपेक्षित असताना विरोधकांनी आरडाओरड केली तरीही सभा साडे अकरा वाजता सुरू करण्यात आली. दोन, सभेच्या विषय पत्रिकेवरचे प्रशासनाचे महत्त्वाचे विषय असताना सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी अजित पवार यांच्या श्रद्धांजलीचा प्रस्ताव मांडला आणि तोही गुंडाळला. तीन, सभागृहात अवघे चारच विषय असताना सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी सभा सुरू झाल्यानंतर महापौरांकडे विषयांबद्दल प्रायोरिटी मागितली.
आहे ना, मग ते प्राधान्यक्रम मागितलाय, देतील ना, तो अधिकार महापौरांचा आहे.
चार, संख्याबळानुसार भाजपचे नऊ नगरसेवक स्वीकृत होत असताना देखील कोणताही उल्लेख न करता सभागृह नेते यांनी अवघ्या आठ जणांची नावं सभागृहात वाचली.
खालील नऊ सदस्यांची नेमणूक करण्यात यावी.
विरोधकांनी याचा भांडाफोड केला आणि नगर सचिवांना नावं वाचायला सांगितली. त्यावेळेस ती सातच निघाली.
सात ऋषिकेश विठ्ठल नटरे. आठ.
स्वीकृत नगरसेवक पदाबाबत पालकमंत्र्यांपासून आमदारांपर्यंत एवढा काथ्याकूट झाला असताना देखील भाजपला या निवडी देखील करता आल्या नाहीत.
आठ नावं दिलेली आहेत, नववं नाव हे पुढच्या सभेत येत.
पाच, परिवहन समितीच्या बारा सदस्यांची आजच नियुक्ती केली जाणार होती. ज्यांना शब्द दिला ते हार, तुरे आणि मिरवणुका काढण्याच्या तयारीत होते. मात्र ऐनवेळी हा विषय तहकूब ठेवण्यात आला. महापौर विनायक कोंड्याल आणि सभागृह नेते नरेंद्र काळे यांचं सभेवर नियंत्रण नव्हतं. अनेक जण विषयांतर करत होते.
ताई, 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 विषयांतर होते आपला. महापौर साहेब, ताई, महापौर साहेब, सभागृह वेगळ्या दिशेने नेऊ नका. ज्या विषयाबद्दल आपल्याला मत मांडायचं आहे, हा विषय हा विषय मांडण्याचेच पाठवायचा आहे आपल्याला.
गोंधळातच ही सभा तहकूब करून महापौरांनी सभेतून निघून जाणं पसंत केलं. त्यामुळे विरोधी पक्षातील अमोल शिंदे, चेतन नरोटे, हत्तुरे यांनी भाजपवर तोंडसुख घेतलंय.
जर सभेत हा विषय आणला गेला तर मी स्वतः कोर्टात या विषयात जाणार आणि तोपर्यंत आम्ही न्याय मागणार.
आम्हाला हे असं चुकीचा चालत नाही. महापौर महापौर साहेब, जागा सोडा नका, बसा शासनावर बसा तुमच्या.
भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, रुद्रेश बोरामणी, ज्ञानेश्वर मॅकल, श्रीनिवास दायमा, अक्षय अंजिखाने, वृषाली चालुक्य, ऋषिकेश म्हेत्रे आणि पत्रकार मनीष केत या आठ जणांना भाजपनं दिली स्वीकृत नगरसेवक पदाची संधी, तर एमआयएम कडून नईम सालार झाले स्वीकृत नगरसेवक. अविनाश पाटील, रंजिता चाकोते, अश्विनी जाधव, संगीता जाधव, राजू पाटील, अमर पुदाले, भारत बुडुरवाले, बिज्जू प्रधाने, गणेश वानकर, जयकुमार माने, श्रीशिला नागनाथ, शिवाजी वाघमोडे, कल्पना कदम, सत्यनारायण गुर्रम, अमोल शिंदे आणि अझहर हुंडेकरी या सोळा जणांची स्थायी समिती सदस्यपदी नियुक्ती. नगरसेविका श्रद्धा पवार यांना ओळखत नसल्याबद्दल नगरसचिवांनी सभागृहात वक्तव्य केल्यावर अमोल शिंदे, चेतन नरोटे, अनंत जाधव यांनी नगरसचिवांनी माफी मागण्याची केली मागणी.
ओळखत नाही म्हणजे असं उत्तर काय?
महापौर विनायक कोंडाल म्हणाले, यापुढे सभागृह वेळेवर सुरू करून शिस्तीनं सभागृह चालवू. भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर म्हणाल्या, भाजपनं आठ जणांना अडीच वर्षांसाठी स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडलंय, एक जागा रिक्त ठेवली आहे.
ही अडीच वर्षासाठी निवड केलेली आहे एका नगरसेवकाची, कारण पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत, त्यांना दुसऱ्यांना पण संधी मिळावी त्याच्यासाठी ही अडीच वर्षासाठी कालावधी केलेला आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, भाजपनं रिक्त ठेवलेली एक स्वीकृत नगरसेवकाची जागा ते कधीही भरू शकतात किंवा रिक्त ठेवू शकतात. Solapur शहरातील पाणी पुरवठ्यासाठी टप्पा एक आणि टप्पा दोन मधीलचा एकूण प्रस्ताव पोहोचला पंधराशे कोटींवर. जागतिक बँक अर्थसहकार्य करणार. उजनी ते Solapur या नव्यानं टाकलेल्या जलवाहिनीसाठी बांधायचे पाकणी येथील वॉटर ट्रीटमेंट प्लांटचं काम अद्याप सुरू नाही. शिवसेनेचे गटनेते अमोल शिंदे म्हणाले, राष्ट्रवादीच्या वैभव हत्तुरे यांनी पंचवीस लाख रुपये घेऊन भाजपला पाठिंबा दिला. तर हत्तुरे म्हणाले, बिनबुडाचे आरोप करू नका. Solapur महानगरपालिकेत स्वीकृत म्हणून निवडलेल्या नगरसेवकांनी गुलाल उधळून महापालिका परिसर केला घाण. नगरसेवकांचं स्वच्छ आणि सुंदर Solapur फक्त भाषणापुरतंच.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
तुमची नाटकं आता बंद करा, मला बोलू द्या, असं म्हणत भाजपच्या गोल्डन नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी भाजपसह सर्वच नगरसेवकांना गप्प बसवलं. अधिकारी पैसे खाऊन बांधकाम परवाने देत असल्याचा केला आरोप.
अधिकाऱ्यांनी काय झालं बघ त्याचं आता मॅनेज झाले सगळे टक्केवारीने काय झाले काय तर आणि विना परवानगी परवानगी द्यायला.
Solapur शहरातील बी टू सत्ता प्रकार उठवण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी नगरसेवक विनोद भोसले यांनी महापालिका सभागृहात आणला सभासद प्रस्ताव. प्रस्ताव गोंधळात मंजूर. सोलापुरातील दमाणी विद्या मंदिर इथं दहावीच्या पुणे बोर्ड परीक्षेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं गुलाब देऊन स्वागत. आज झाला मराठीचा पहिला पेपर. मंत्रालयानंतर बीडमध्ये एसीबीची धाड. परळीतील लाचखोर तहसीलदार व्यंकटेश मुंडे अडकला जाळ्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज नवी दिल्ली इथं आयोजित India A I impact summit दोन हजार सव्वीस मध्ये माहिती व तंत्रज्ञान विभाग, Maharashtra शासन, भारत जेन टेक्नॉलॉजी फाउंडेशन आणि I I T Mumbai यांच्यात करण्यात आला सामंजस्य करार.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मंत्री नरहरी झिरवाळांच्या कार्यालयातील पस्तीस हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात सापडलेला लिपिक राजेंद्र ढेरिंगेला जामीन मंजूर. भारत अमेरिका करारावर राहुल गांधी म्हणाले, भारत पूर्णपणे झुकला, असं वाटतं की भारत जास्त देत आहे आणि त्या बदल्यात कमी मिळत आहे. मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पुन्हा भेटेन, काय चर्चा करायच्या त्या करा. राज ठाकरेंचा भेटीवर संशय घेणाऱ्यांना टोला, निकोप राजकारण करण्याचा सल्ला. अजित पवारांचं सीसीटीव्ही फुटेज जारी करण्यास नकार, केंद्रानं आरटीआय अर्ज फेटाळला, कार्यकर्त्याची कोर्टात धाव, संशयाला वाव असल्याचा आरोप.